नमस्कार लक्ष्मीताई, बोला. चालू आहे, शेतात जायला उशीर झालाय. गडबड आवरावरी आवरावरीच करायची काम. एक number like done. Thank you so much लक्ष्मीताई, मनापासून धन्यवाद. तुमचं झालं का? शेतातली कामं झाली लक्ष्मीताई? दिवाळीची तयारी कुठंपर्यंत आहे? त्यातच असं. एक घागर पाणी आण पटकन जाऊ. तेवढीच ती भाजी पुरतं बस. हे राहू दे, संध्याकाळी करा येईल, नाही तर आता थोड्या वेळाने तू कर. गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग लक्ष्मीताई. बोला लक्ष्मीताई, कशा आहात? आटप पटकन. बस आण. आण आण, उशीर झाला लय. आणि नमस्कार ताई, दादा, बोला बोला. ही पण करून घे की पटकन आता, काढ काढून घाल घाल. बरं राहू दे आता, संध्याकाळी बघून मग.
तुला वेळ भेटल्यावर ही पण करून ठेव. सीसीवरचे मेंबर खाली या. योगेश दादा, तुम्ही सीसीवर असाल तर प्लीज खाली या, बोलायचं आहे तुमच्यासोबत. नमस्कार ताई दादा, सीसीवरून खाली या. लक्ष्मीताई आहेत का सीसीवर तुमच्यासोबत कोण? खाली बोलवा. भाजीला उकळी आली की हे कर, हे ठेव. मला पाणी आणून दे पटकन.
नाही बाई. काय बघायला लागलाय तू? गया सोडून इथं आलायस का? पप्पांनी बोलवले पटकन गयाला. जा मला मी
पप्पा कुठं आहे? तर गयाला इथं काय?
पप्पाला बोलवले गयाला.
भैयाला
गयाला बोलवलंय दीदीला.
येते ना ते. ही बघा, आपण इन्क्युबेटर घेतलंय. अंडी पलटूया पटापट पटा, उशीर झालाय. आधी शेतात जायला बायका येऊन बसलेत.
जा पटकन.
नमस्कार सर्वांनी, सीसीवरून खाली या, कमेंट करा. योगेश दादा, तुम्ही जर सीसीवर असाल तर पटकन खाली या, मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. रात्री लाईव्हला नाही आलात तुम्ही.
म्हणजे तर जेवण पाठ.
मग येते ना जेवून, त्याला जीव दे तर.
तर मग आता मी तुला काय म्हणते? शोधून घेतलं का दूध?
हां.
काय अगं मम्मी, किती खोटं बोलते अगं.
बोला, सीसीवरून खाली या सीसीवरचे मेंबर, आणि लाईव्हला लाईक करा. कोण आहे सीसीवरती? खाली या पटकन बोला. नमस्कार ताई दादा, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सीसीवरून खाली या, कमेंट करा, मला समजू द्या कोण आहे. गणेश दादा, योगेश दादा जर सीसीवर असाल तर पटकन खाली या. लक्ष्मीताई तुम्हीच आहात का? सीसीवरून खाली या, सीसीवरचे मेंबर. आणि छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी ताईच्या व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगत चला. योगेश दादा, तुम्ही सीसीवर असाल तर प्लीज एक दोन कमेंट करा.
जिंदगी की राह में रंग के मेले हैं, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, फिर भी हम अकेले हैं. जिंदगी की राह में रंज गम के मेले हैं. काय या पाडीने एक डोकं उठवलंय बाई, किती वरडायला लागली. थांब बाई, तुला खायला टाकते, रानात जायचं आहे. काल दिवसभर कामान ताटून गेलंय माणूस, जरा वेळ उठायचं उशीर झाला तर बघा किती वरडायला लागले जनावर पण. त्यांचं पण लहान पोरांसारखंच आहे. लहान पोरांना कसा उशीर झाला की कसा खंदूस घालतात तसं काम चालू आहे. पाडीचं बुवा लागले करायला. तेरे जैसा यार कहाँ नहीं कोई अफसाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. सीसीवरचे मेंबर या ना, सीसीवरून खाली कमेंट करा. कमेंट येत नाही दादा नो तुमच्या. कमेंट केलं तर मला समजेल की बाबा कोणत्या ताई आहे, कोणत्या दादा आहे. नमस्कार ताई दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बोलत चला पटपट पटपट सीसीवरून खाली येऊन. तर कसं घेऊन जाऊ पाणी? निखिल प्रो, काम काय? काल काम होतं, येऊ शकलो नाही, सॉरी. अहो निखिल दादा, वाट बघून बघून थकले. आ दीदी जेवायला लागले, दिसत नाही का तुला? माहिती असून पण काय बोलतो?
असू द्या निखिल दादा, काही हरकत नाही. लाईव्हला लाईक करून घ्या. तुम्हाला वेळ असेल तेव्हा या, माझं काय नाही. कसं आहे गडी वाळला बोंबील. सर शेंबड्या सर या. येडाय का बा तू? सर मी भिजली. घागर कुठं आहे? तोंडावर पाणी मारलं पोरानं. येड्याचा बाजारच आहे सकाळ सकाळी. एक तर शेतात जायला उशीर झालाय, आता पण ट्रॅक्टर चालू आहे. असं आहे का? असू द्या असू द्या, काय हरकत नाही निखिल दादा. तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा या, तसं काय नाही. आणि काही गडबड का गोंधळ करून यायची काय गरज नाही. तुमचं काम होऊ द्या मग या. वेळ भेटला तर ठीक आहे, या, नसेल तर राहू द्या. नंतर कधी तर आपण जवळच आहे म्हणल्यावर तुम्ही येऊ शकता कधी पण, काय प्रॉब्लेम नाही.